नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आई आणि मी चाललेलो आहोत गावच्या बाजारपेठेत आणि आई पुढे गेली आहे थोडी. तर गावी एसटीची वाट बघतोय, आता एसटी कधी येते बघूया आणि थेट बाजारात जाऊया. आणि आता आपण market मध्ये आलो आहे. कसे दिले मके?
50ला 3.
घेऊ
50ला 3.
घेऊ खाणार?
हा घे ना.
शिटकोर्ण आहे, शिटकोर्ण.
तर बघा की.
हे बघ, चांगली एक नंबर आहे.
चांगले नसले तर परत सोमवारी आहे.
कसलेत बघा, एक नंबर आहे, एक नंबर. 50ला 3.
50ला 3.
कशी द्राक्ष?
20ला पाव.
20 रुपये पाव.
20ला अर्धा घ्या.
अहो कारली कशी दिली?
कारली कशी हो?
20 रुपये पाव कारली.
20 रुपये. मिरची काय 20 रुपयाची?
20 रुपयाची मिरची.
किती आले? कोथिंबीर 10 रुपये.
दोडकी कशी आहेत? दोडकं
खाणार जोड का?
अर्धा जेवण.
ही घेऊ.
हा द्या पाव किलो.
होय होय रे, परत बी घ्या. परत बी कशी आहे हो? परत बी
20 रुपयाला 3 लिंब.
गरमी झाली.
गरमी वाढले मग. लिंब महाग झाले म्हणजे गरमी वाढले.
कडधान्य पण आहे. हे बघा, काजूची थप्पी लागली. आणि मिरची पण आल्या market ला. आणि गरमीची कुठेतरी झळ आता बाजारात दिसायला लागली, कारण market ला कलिंगड दिसायला लागलेत. आहे आमचा फोंड्यातील बोळातील market, कारण आज समोर आहे.
पाव किलो 40 50, ही 40 50.
पाव किलो 40 आणि 50.
1 किलो तर 140, 180 1 किलो.
हा नको. हो, ही बघा दोन.
50, अर्धा किलो 90, 10 कमी.
आता हळूहळू लसूणचा रेट उतरलाय.
पाव किलो 40 50 लसूण स्वस्त आहे लसूण.
लसूण स्वस्त झाले आता.
सुके सुके.
250 वरनं कितीला आले?
400 होती.
400 होते. 250 वरून 400 झाले. 400 वरून आता किती?
160 रुपये.
160 रुपये. गरम सामान म्हणजे राई, जिरं
सगळं कसं हो?
घेणार आहे.
किराक मारतो तसं मार.
कसे कसे घेणार, तुला लागणार आहे. धान्य, कडधान्य, मसाला.
पिशवी द्यावा ना. पिशवी नाही माझ्या याच्यात नाही होणार. आता पिशवी नाही.
कसे मिरची? हे कुठले आहे? काश्मीरी बेडगे.
हे बॅडगे दादा, हे कशी?
काश्मीरी बेडगे आहे काय ती? आणि ही कुठले आहे?
हा, 4.5 लावले 400, हे 250 लावले 220.
ही कुठली आहे पण? बेडगेच. कुठची संकेश्वरी आहे का?
लावले 200 रुपये. बॅडगी बॅडगी.
बेडगेच आहे ना पण ती पण
हे गुंटूर, हे शंकेश्वरी दादा.
संकेश्वरी.
तो पिशवी धरा, जेव्हा लवकर इथं पिशवी धरा.
ही गुंटूर.
आत या, आत या, पट पट या. म्हणजे मध्ये गर्दी झाले ना, गोंधळ होता.
गरमी आली, मिरचीचा market चालू झाला.
वालीत नाही आणलं दादा, काय हो?
ए आले झाले. कसे आहे?
20ला एक, 30ला दोन पालाभाजी.
20ला एक, 30ला दोन. पूर्ण market आज भरलेलं असतं, पण आता थोडा ऊन लागायला थोडं कमी आहे बघा, कारण आज सोमवार आहे. सोमवारी Fondaचं market असतं, त्यामुळे बाहेरून बाहेरून लोक येतात, व्यापारी आपला माल विकण्यासाठी. बाजारात घागरी यायला लागल्यात, मडकी 250 रुपये.
गोली 150 रुपये. सरकुल
गरमी वाढलं तर काय फ्रीजपेक्षा मडक्याचे भाव झाले. 250, 150.
ही गाडी आता.
मंडळी, आता दिवस मावळला आहे आणि घरी आलोय. तर घरी म्हणजे माझ्या भावाच्या निलांबरच्या घरी आलोय मी. आणि आता आमचा सध्या प्लॅन आहे मका भाजायचा, म्हणजे bhutta भाजायचा. चुलीमध्ये आता आपण bhutta भाजणार आहोत. चला तर मग बघूया चुलीवरचा bhutta खाऊन कसा लागतो ते. हा चुलीजवळ आलोय, बघूया ते चुलीत निखारे आहेत काय आणि bhutta भाजायला घेऊया. चुलीत तर निखारे दिसत आहेत, म्हणजे bhutta भाजायला काय हरकत नाही. आता आपण bhutta भाजायला घेऊया. आता आपण bhutta भाज्या चुलीमध्ये, निखारे तर आहेत चांगल्या व्यवस्थित, तर भाज्या चालू करूया भाजायला.
तर मंडळी, आता आपले मक्के भाजून झालेत. आता याला मस्त की आपण मीठ लावूया, लिंबू चोळूया आणि खायला सुरुवात करूया. केलं. तर मंडळी, आता आपण लिंबू आणि मीठ दोन्ही लावायला चालू करणार आहोत. तर आता आपलं लिंबू आणि मीठ झालं आहे आणि आता आपण खायला चालू करूया. तर मंडळी बघा, आपले सगळे प्रेक्षक मंडळी उभे राहिले आहेत, खाण्याचे शौकीन सगळे वाट बघतायत मका कधी भेटतोय खायला. आणि आता आपण मका खायला चालू करणार. हे बघा, सगळे खायला चालू झाले आहेत.
मी पण. <laughs> म्हणजे.
आजची मका पार्टी सक्सेस झालेली आपली. बघा बोका आमचा कसा खातोय बघा.
तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.